श्री शिवाय नमस्तुभ्यं, har har Mahadev. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आज आपण महाराजांनी म्हणजेच pandit Mishra महाराजांनी शिवपुराणात खूप छान असं पार्थिव शिवलिंग कसं बनवायचं आणि हा कशासाठी बनवायचा आहे हे खूप छान सांगितलं आहे. आजच्या युगात म्हणजे कलियुगात अशा भरपूर स्त्रिया आहेत की त्यांना मूल नाही, एक मूल आहे पण दुसरं होत नाही, दोन मुलीच आहेत मूल नाही आहे. तर एखाद्या स्त्रियांना मूलच नाही आहे तर त्यासाठी हा खूप छान असा प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला चार जून मंगळवारी भौम प्रदोष आलेला आहे. खूप दिवसातून हा वर्षातनं दोन किंवा तीन वेळा प्रदोष येतो, पण हा या प्रदोद प्रदोष देव दिवशी देवादिदेव महादेव प्रात्यक्षिक येता आपल्या शिवलिंगावरती मंदिरात असतात, म्हणून या दिवशी तुम्ही आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला बेलाच्या झाडाखाली करायचा आहे. तर ज्यांच्याकडे बेलाचे झाड नसेल त्यांनी एखाद्या कुठल्याही दुसऱ्या झाडाखाली केलं तरी चालेल, पण बेलाच्या झाडाखाली केलं तर अतिउत्तम, कारण बेलाच्या झाडाखाली प्रदोष दिवशी माता लक्ष्मीचा वास असतो, तस तसेच तेहतीस कोटी देवांचाही त्या दिवशी वास असतो असं म्हटलं जातं. म्हणून आवर्जून हा उपाय आपल्याला प्रदोष दिवशी बेलाच्या झाडाखाली करायचा आहे, प्रदोष काळात करायचा आहे किंवा दिवसभरात केव्हाही केला तरी चालतो. हा उपाय खूप छान आणि प्रभावशाली आहे. मैत्रिणींनो, हा भोळा भंडारी विश्वपती अधिपती आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करतो. थोडा वेळ लागतो पण आपली नक्की इच्छा पूर्ण करतो. असं म्हणतात ना, सब्र का फळ मीठा होता है, पण आपण थोडासा त्या देवाला वेळ द्यायचा आहे, कारण आपल्या पाठीमागंही काहीतरी कलगंड असतं, त्याच्यामुळे आपल्याला यातून जावं लागतं. मग ते संकट असो किंवा आजार असो किंवा पुत्रप्राप्तीसाठी असो. मैत्रिणींनो, देवादिदेव महादेवाकडे मोठ भले भले देवही गेले होते पुत्रप्राप्ती पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना करण्यासाठी. आपण तर माणूस आहे, मनुष्य आहे, तर भगवान कृष्णसुद्धा देवादिदेव महादेवाकडे पुत्रप्राप्तीसाठी कैलासावर कैलास पर्वतावर देवादिदेव महादेवाला पुत्रप्राप्तीसाठी तपश्चर्या करायला, प्रसन्न करायला त्यांनी तपश्चर्या केली होती. त्यांनीही मनोभावे आणि श्रद्धेनेच केले होतं, पण त्यांनाही मूल प्राप्त झालंच ना. पण तसंही आपण स्वतः देवावर विश्वास ठेवायचा आहे, विश्वास ठेवून मनोभावे उपाय करायचा आहे. त्या भोळ्या भंडाऱ्यावर, विश्वपतीवर, अधिपतीवर विश विश्वास ठेवून मनोभावे आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा बघा. एक पार्थिव शिल शिवलिंग बनवायचा आहे. पार्थिव शिवलिंग म्हणजे काय, तर तिथेच मातीचे शिवलिंग बनवून तिथेच विसर्जन करायचं, याला पार्थिव शिवलिंग म्हणतात. तर ते कसं बनवायचं बघा. आपल्याला बेलाच्या झाडाखाली दिवसभरात केव्हाही हा उपाय केला तरी चालतो. बेलाच्या झाडाखाली पाण्याचा थोडासा सिंतोडा मारायचा आहे आणि तिथल्याच मातीने आपल्याला एक कंकर बनवायचा आहे. अख्खं शिवलिंग बनवायचं नाही, फक्त कंकर बनवायचा आहे, साळुंखा बनवायचा आहे, म्हणजे शिवलिंग, पार्थिव शिवलिंग बनवायचं आहे. आणि ते बनवल्यानंतर आपल्याला थोडासा पान पाणी अर्पण केलं तर ते वितळून जाईल किंवा विसर्जन होईल. आपल्याला अगोदर विसर्जन नाही करायचं, आपली पूजा विधी झाल्यानंतर विसर्जन करायचं आहे. त्यासाठी आपल्याला ते बनवलेलं आहे, थोडंसं पाण्याचा शिंतडा मारायचा आहे. मग ते आपला जलाभिषेक झालं नंतर आपल्याला थोडंसं दूध, आपल्याला तापवलेलं दूध घ्यायचं नाही किंवा पिशवीतलं पॅकिंग दूध घ्यायचं नाही, तर आपल्याला शुद्ध गाईचं किंवा म्हशीचं असेल तर चालेल, पण ते आपल्याला बिना तापवलेलं दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला साखर आणि मध थोडासा टाकून ते अर्पण करायचं आहे. ओतायचं नाही, पण थोडंसं शिंतडायचं आहे. ते झाल्यानंतर आपल्याला पाच बेलपत्र घ्यायचे आहेत. पाच बेलपत्र घेतल्यानंतर त्या शिवलिंगावरती म्हणजे कंकरवरती पाव पार्थिव शिवलिंगावरती ते पाच बेलपत्र जे देवादिदेव महादेवाच्या पाच मुली आहेत त्या मुलींची नावे घेत हे पाच बेलपत्र अर्पण करायचे आहेत. हा उपाय खूप प्रभावशाली आणि महत्त्वपूर्ण आहे. तुम्हाला श्रद्धेने आणि मनापासून करायचा आहे. तर पहिलं बेलपत्र अर्पण करताना हे म्हणायचं आहे, देवादिदेव महादेव विश्वपती यांच्या या पाच मुली आहेत. या पाच मुलींची आपल्याला पाच बेलपत्र अर्पण करताना नावे घ्यायचे आहेत. तर एक जया, दोन विषहरा, तीन श्यामली बाली, चार दौत आली आणि पाच देव. ही पाच नावे आहेत. देवादिदेव महादेवांच्या मुलींची पाच नावे आहेत. तर मैत्रिणींनो, हे पाच नावे प्रत्येक बेलपत्र अर्पण करताना आपल्याला हे नाव घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपल्याला एक लोटा, जो तांब्याचा लोटा आहे तो दोन लोटे घ्यायचे आहेत, एक उजव्या हातात एक डाव्या हातात, असे एकत्र दोन्ही दोन्ही हाताने आपल्याला ते पाणी त्या बेलाच्या पानावरती अर्पण करायचे आहे. पण हळूहळू करायचं आहे. हळूहळू कराय का करायचं, तर जे खाली आपण पार्थिव शिवलिंग बनवलेलं आहे ते तर आपल्याला दिवा लावल्यानंतर विसर्जन करायचे आहे. तर आपण जास्त पाणी पटपट ओतलं तर ते तिथेच विसर्जन होईल. तर थोडंसं साईडला आपल्याला पाणी करून ते दोन्ही, एक डाव्या हातात तांब्या आणि एक उजव्या हातात तांब्या, दोन्ही हाताने पाणी अर्पण करायचे आहे. आणि तो नाम श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नम शिवाय या मंत्राचा तोंडात अखंड जाप ठेवायचा आहे. तुम्हाला समजतंय का? जे पाच बेलपत्र अर्पण केले आहेत तर त्याच्यावर आपण एक उजव्या हातात तांब्या, तांब्याचाच तांब्या घ्यायचा आहे, म्हणजे पितळचा कलश, एक उजव्या हातात एक डाव्या हातात, दोन्ही पाणी दोन्ही हाताने पाणी आपल्याला त्या पार्थिव शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपल्याला तिथं एक दिवा लावायचा आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन वातीचा असो, शक्यतो घरात लावताना आपल्याला दोन वातीचा एक एक वात करून दिवा लावायचा असतो, पण आपल्याला इथे फुल वात लावली तरी चालतो, पण गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावून देवाधिदेव महादेवाला प्रार्थना करायची आहे की माझी इच्छा पूर्ण कर, मला वंशवृद्धी होऊ दे, मला मुलगाच होऊ दे, अशी प्रार्थना करा. असं नाही की आपण हा फक्त मुलांसाठीच केला पाहिजे, तर तो देवाधिदेव महादेव प्रत्येक इच्छा पूर्ण करणार आहे. आपली मुलगी तर आपली लक्ष्मी असते, तर आपल्याला मुलगी पण हवेच ना, मग मुलीसाठीही प्रार्थना करून मुलगीही व्हावी म्हणून प्रार्थना करून आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्या देवाला मनापासून हृदयापासून प्रार्थना करून जो ज्यावेळेस तो दिवा थंड होतो, पंधरा वीस मिनिटांनी थंड झाल्यानंतर आपल्याला ते शिवलिंग तिथंच विसर्जन करायचे आहे. देवाधिदेव महादेवाचं जे आपण पार्थिव शिवलिंग बनवलं, जे कंकर होतं किंवा साळुंक होतं, तेच बेलाच्या झाडाखाली तिथंच जल जलार्पण म्हणजे जलाभिषेक करून ते विसर्जन करायचं आहे. मग बघा, हे तुम्हाला तीन चार महिन्यात फरक जाणवेल, तुम्हाला वंश प्राप्त होईल किंवा जे पुत्रप्राप्ती आहे ते होईल. कुणाला मुलगी हवी असेल मुलगी होईल. तुम्हाला जसं पाहिजे आहे त्यांनी तशी देवाधिदेव महादेवाला प्रार्थना करायची आहे, पण मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने हा उपाय करायचा आहे. तर भौम प्रदोष दिवशी ज्यांना ज्यांना कुणाला पाहिजे मूल पाहिजे असेल तर त्यांनी आवर्जून आवर्जून हा उपाय करावा, पण श्रद्धेने आणि विश्वासाने. जेवढी श्रद्धा मस्वा महत्त्वाची आहे तर तेवढाच विश्वासही महत्त्वाचा आहे, कारण तो भोळा भंडारी आपल्या प्रत्येक भक्ताची इच्छा पूर्ण करत असतो. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हा कमेंट बॉक्समध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम ओम नमः शिवाय टाईप करा. धन्यवाद.